विश्वकर्मा फाउंडेशनच्या वतीनं आयोजित या ठिकाणी गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक शशिकांत नाना चव्हाण, उत्तर सोलापूर पोलीस स्टेशनचे पी आय देशपांडे साहेब, उत्तर सोलापूर तालुकाध्यक्ष दडे सर, माझे सहकारी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुदर्शनजी यादव आणि या ठिकाणी उपस्थित सगळे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कारंब्यातील मान्यवर व्यक्ती. खरं तर ज्या वेळेला विनायक सुतार सर भाषण करत होते, प्रस्तावना, त्यावेळेला मी ऐकत होतो. विनायक सुतार सरांनी पहिल्यांदा कार्यक्रमाला बोलवलं आणि मी या ठिकाणी आलोय. मात्र गेली अनेक वर्ष सुतार सरांचं नाव आम्ही पेपरमधून ऐकलंय. राजकारणात काम करताना सहकारी म्हणून त्यांचं मार्गदर्शन आम्हाला अनेकदा असतं. विश्वकर्मा सोशल फाउंडेशनच्या वतीनं विनायक सुतार सर जे काम करतायत, सुतार सर तुम्ही भाषण करताना असं बोलले की युवा आदर्श राजकारणी vikas waghmare. मी खूप छोटा कार्यकर्ता आहे. मी अत्यंत विनम्रपणानं आपल्याला सांगतो, आपण ज्या वेळेला प्रस्तावना करत होता त्यावेळेला तुम्ही ज्या योजना सांगितल्या त्यातल्या काही योजना तर आम्ही ऐकल्या सुद्धा नव्हत्या आणि त्या योजना तुम्ही या गावामध्ये राबवल्या. त्या योजनेचे लाभार्थी म्हणून या गावकऱ्यांना तुम्ही योजना मिळवून दिल्या. अत्यंत मोठं काम आपण आपल्या राजकारणामध्ये काम करताना केलं. खरं तर विनायक सुतार सरांना आम्ही ज्या वेळेला बघतो त्यावेळेला मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवणारा समाजसेवक, जिल्हा परिषदेच्या पायऱ्या झिजवणारा लोकसेवक, कलेक्टर ऑफिस असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पोलीस स्टेशन असेल, ज्या ज्या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी काम करता येईल त्या त्या ठिकाणी काम करणारा एक युवा राजकारणी. खरं तर आता दडे सरांनी सांगितलं की पंधरा वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये नोकरी केल्याच्या नंतर गावाची सेवा करण्यासाठी आणि समाजाची सेवा करण्यासाठी नोकरीचा त्याग करणारं हे व्यक्तिमत्व खरं तर आदर्श राजकारणी सर आपण आहात. राजकारणामध्ये काम करताना मिळणारी पदं, मिळणारे पुरस्कार हे तुमच्या कामाचं बाय प्रोडक्ट असतं आणि आपल्याला जे काही पुरस्कार गावचे सरपंच म्हणून काम करताना मिळाले असतील किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना मिळालेले पुरस्कार आहेत, हे खरं तर अभिमानानं गळ्यात मिरवावे तसे हे दागिने आहेत. आपल्या कामाला मिळालेले लागलेले चार चांद आहेत आणि अशा आदर्श राजकारण्यांची खऱ्या अर्थानं समाजाला गरज आहे. आम्ही ज्या वेळेला सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा राजकारणामध्ये काम करतो, मात्र आपल्याला मिळालेलं पद, लोकांनी आपल्यावर टाकलेला विश्वास हा खऱ्या अर्थानं सार्थकी लावायचा असेल तर आपल्याला प्रामाणिकपणानं मिळालेल्या पदाला सामाजिक जबाबदारी म्हणून आणि राजकारणामध्ये आपण आलोय तर समाजाचा शेवटच्या घटकाचा कल्याण करण्यासाठी आलोय, हा मंत्र मनामध्ये ठेवून काम करणारे सुतार सर, खरं तर अत्यंत आनंद झाला. अनेक योजना आहेत, म्हणजे शेतकऱ्यांच्या अनेक योजना असतील. आम्ही ज्या वेळेला आम्ही मी आणि सुदर्शनजी ज्या वेळेला बोलत होतो त्यावेळेला आम्ही म्हणत होतो की या तालुक्यातली अशी एकही योजना नाही जी योजना या कारंब्या तालुक्यात या कारंब्या गावात पोहोचली नाही. पंचायत समितीमध्ये ठाण मांडून असलेली सुतार सर कोणती योजना आली तर पहिला त्यांचा प्रयत्न असतो की माझ्या गावातल्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. शिलाई मशीनची योजना आली तर पहिल्यांदा माझ्या माता भगिनींना या ठिकाणी मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या अनेक योजना पहिल्यांदा माझ्या गावातल्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, माझ्या परिसरातल्या शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे. अशा पद्धतीचा काम करणारा एक चांगला चेहरा या ठिकाणी गेले अनेक वर्ष गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करतायत. फक्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा नाही, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक नागरिकांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आपण गेले अनेक वर्ष करतायत. खरं तर हा अत्यंत दातृत्व आणि मोठेपणा आहे. सर, एकशे अकरा गुणवंतांचा सत्कार तुम्ही या ठिकाणी करताय. या तालुक्यामधून पाचवी ते बारावी पर्यंत पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्याचं काम तुम्ही खूप मोठं काम करताय. आम्ही ज्या वेळेला कॉलेज वयामध्ये किंवा विद्यार्थी महाविद्यालयीन शिक्षण घेत होतो, आम्हाला माहिती आहे पाठीवरती कोणीतरी कौतुकाची थाप टाकल्यानंतर मिळणारं प्रोत्साहन असतं, आपल्यामध्ये येणारी जी ऊर्जा असते ती प्रचंड मोठी असते. आणि एक काळ असा असतो की कोणीतरी आपल्या पाठीवर पाठीवरती थाप टाकणं गरजेचं असतं. आणि अशा पद्धतीचं खूप मोठं काम आपण गेली अनेक वर्ष करताय, त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आदर सत्कार केला, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. या ठिकाणी थांबतो.
व्हिडिओ नाही फेसबुकला आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.